अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील वातावरण हे राममय झालं होतं. जिल्ह्यात विविध ठिकाणी शोभायात्रा, मिरवणुका तसेच राम लक्ष्मण सीता यांच्या वेशभूषेत लहान बालकं मिरवणुकीत सहभागी झाले होते. सर्वसामान्य रामभक्तजनाबरोबरच जिल्ह्यात विविध पक्षाचे नेते मंडळी हे देखील या राममय वातावरणात सहभागी झाले होते. परळीत भाजपच्या राष्ट्रीय सचिव तथा माजी मंत्री पंकजा मुंडे ह्या आजच्या शोभायात्रेमध्ये भजन आणि कीर्तनात रममाण झाल्या होत्या. यावेळी प्रत्येकाच्या ओठावर एकच गाणं होतं, मेरे घर राम आये है. अनेक वर्षाच्या तपपूर्तीनंतर आज अयोध्येतील रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अत्यंत छान झाल्यामुळे सर्व रामभक्तांमध्ये एक समाधानाचं वातावरण दिसून येते. अयोध्येत श्रीराम प्रभूचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा हा शानदार पद्धतीने झाल्याने सर्वत्र दिवाळी साजरी होत आहे. ब्युरो रिपोर्ट, Aapla Baliraja News, Beed.